उचल. मित्रांनो बघू शकता हा जो बुरुज आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे बघा हा. आणि इकडे आपल्याला पुढे जायचं आहे, असं छोटे छोटे धबधबे आहेत, पुढे जरा रिस्की आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेमध्ये आहे. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे किल्ले विसापूर या ठिकाणी, जो की आहे म्हणजे लोणावळ्याच्या जरा पुढेचे आहे, लोहगडच्या बाजूला आहे. या ठिकाणी आपण चाललेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल किल्ले वि-, आपला हा ट्रॅकिंगचा व्हिडिओ असेल. तर माफ करा मित्रांनो, आधीमध्ये जरा व्हिडिओ येत नाहीत, कारण की आमचं काम थोडंसं जोरदार चाललेलं आहे, सीझन चालला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय मागे एक दोन टाकलेले, पण त्याला काय एवढा काही खास रिस्पॉन्स नाही भेटला. कारण आपण जो आपला कंटेंट आहे त्याला पकडून आपण व्हिडिओ नाही टाकत आहे, त्याच्यामुळं थोडा रिस्पॉन्स आपल्याला कमी येतो आहे. तर आता त्याच कंटेंटला परत आता मी धरायचं डोक्यामध्ये आणलेलं आहे. तर आता हा ट्रॅकिंगचा व्हिडिओ याच्या आधी खूप दिवसाआधी पडलेला, आता हा पडेल, म्हणजे हा टाकतोय मी सध्या. त्याच्यानंतर अजून खायचं पियाचं अजून काही कंटेंट आपल्याकडे भरपूर आहेत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ आपला कंटिन्यू करूया. ओके चला. आणि हो थांबा, तुमचं अजून काही सजेशन असेल तर नक्की कळवा आपल्या भावाला. आजिवली पनवेल या ठिकाणी पाचशे दोन रुपयाचं पेट्रोल टाकून जिद्दीच्या जोरावर निघालो लोणावळ्याच्या दिशेने. जाताना असं वाटलं की पावसानं लय आबाळ काळभोर झाले. मागच्या अंगाला माझा मित्र विकास बसला होता आणि मी मोर्च्या साईडला गाडी हाणत होतो. जुने मुंबई पुणे हायवेने गाडी एकदम रपाट्यात चालली होती, कारण की वाटेला एकसुद्धा वाहन नव्हतं. मित्रांनो, मुंबई ते किल्ले विसापूर हे अंतर साधारणतः अठ्ठ्याण्णव किलोमीटर एवढे आहे. तसेच पुण्यावरून सदुसष्ट किलोमीटर एवढे अंतर आहे. इकडे जाण्यासाठी आपल्याला एस टी महामंडळाची बस आहे, तसेच प्रायव्हेट रिक्षा, ॲटो याने सुद्धा येऊ शकता. जर ट्रेन आलं तर तुम्हाला मळवली या ठिकाणी उतरावं लागेल आणि तिथून तुम्हाला हे किल्ला खूप जवळ आहे.
मित्रांनो आता सध्या अमृतांजन या पॉईंटला आहे, म्हणजेच की हा पॉईंट आहे तो खंडाळ्यामध्ये येतो आणि हा मोस्ट ऑफ सगळी लोकं इथनं जाताना इथं थांबतात. उंट स्वारी वगैरे इकडे बघा उंट झालेला आहे, कणसं बिनसं इथं. आणि हा पॉईंट बघू शकता, एक्सप्रेस गेलेला आहे पाठीमागून आपल्या हा भाग. आणि वातावरण एकदम छान छान झालेलं आहे. पाठीमागच्या साईडला बघू शकता आपली बाईक इथे आहे आणि आता पुढे जाणार आहे किल्ले विसापूरला. तर चला.
खंडाळा लोणावळा पास झाला की त्याच्यानंतरनं आतडे आमची वरडायला लागले, त्याच्यामुळं आम्ही भांजी या ठिकाणी झुणका भाकरी ताव मारायला थांबलो.
मस्त जेवण चाललंय, झुणका भाकर चाललेलं आहे. कशी आहे क्वालिटी जेवणाची?
मस्त.
छान आहे ना? हे मस्त ज्वारीची बाजरी, झुणका, इथे कांदा आहे, इथं पापड दिलेला आहे. मस्त देशी जेवणात ताव मारायला चाललेला आहे.
जेवण खूप छान आहे आणि स्वादिष्ट पण आहे. तर तुम्ही इथे विसापूरला आल्यानंतर नक्की तुम्ही इथे झुणका भाकर खाऊ शकता. टेस्टी वगैरे आहे.
इथं झुणका भाकर खाल्लेली आहे. हॉटेल पंचगंगा बाबा हे हॉटेलचे ओनर आहेत. तर ह्याला बाबा नमस्कार.
आम्ही व्हेजमध्ये देतो, नॉनव्हेजमध्ये पण देतो.
अच्छा, नॉनव्हेजमध्ये काय काय असतं?
नॉनव्हेजमध्ये आमच्याकडं सुकं आणि रस्सा आणि ज्वारीच्या भाकरी.
अच्छा.
आपलं गाव पिठलंच असतं ते.
अच्छा, पिठलं, ज्वा ज्वारीचे भाकर
पिठलं आणि भाकरी, ज्वारीच्या भाकरी आणि पापड, ते शंभर रुपयाला.
कितीला असतं ते? शंभर रुपयाला. अच्छा अच्छा, नोव्हेंबर.
शंभरपर्यंत क्लिअर होईल.
तर मित्रांनो बघा, एक महत्त्वाची गोष्ट आहे की इथं सध्या मळवलीच्या इथे ना रोडचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळं फोर व्हीलर येत नाही. तर तुम्ही फोर व्हीलरनं वगैरे इकडे येऊ नका. टू व्हीलर असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे नक्की.
फुलोर येतात पण आहे पाथरगाव, पाथरगाव आणि हे सदापूर, पा पाथरगाव आणि सदापूर.
हां, पण फोर व्हीलर दुस दुस कुठला? पाथरगाव, पाद पाथरगाव म्हणजे कुठं कुठून?
हां, कामशेत क पुण्याकडनं आलं ना की लेपला, इकडून जर आले तर मग तुम्हाला डायरेक्ट बायपासला लागून एक रस्ता आहे, एकविरा लॉज म्हणून,
हां, आणि इकडून जर अच्छा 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 तिकडून आपण येऊ शकतो, म्हणजे हे लोहगडच्या वरच्या साईडला ना?
येऊ शकता. हा बस वरच्या लोकं.
अच्छा, तर ते गेलं की भाजे लेणी आहे बघा इकडे. तिथून पुढून रोड जायला आहे. इथे भांजे धबधबा आहे आणि इकडे भांजे लेणी. तिथून डाव्या साईडला गेलं की थोडं चालत गेलं की तिथे लेणी आहे. आणि आपलं जे मेन टार्गेट आहे तो किल्ले विसापूर, तो बघा पुढे. चला, उलटूनच झाली गाडी. पुढे का आपण गा मित्रांनो आपण सध्या इथं गाडी पार्क केलेली आहे पाठीमागे आणि हे विसावा हॉटेल आहे आणि इथून असा रोड आहे पुढे जायला बघा. हा, तर इथून ट्रॅक आहे आपल्याला. साधारणतः यांनी सांगितलं की साधारणतः अर्धा तास लागू शकतो आपल्याला वरती जायला. तर तर मित्रांनो बघू शकता, हे काही इंट्रक्शन दिलेलं आहे आपल्याला, ही काही माहिती दिलेली आहे वन विभागाने. इथं आढळणारे प्राणी वगैरे, विषारी साप आढळणारे प्राणी, तर आपल्याला योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे पुढे. आणि इथून पुढे आपला ट्रॅक चालू होतोय. चला, योग्य ती खबरदारी घेतली तर तसं ट्रॅक हा व्यवस्थित आहे.
आपला ट्रॅक चालू झालेला आहे. बघू रोड बघू शकता, अशा प्रकारचा रोड आहे. थोडक्यात जंगल ट्रॅक करतोय. रिस्की कामकाज आहे. खाली पाटी लावल्याप्रमाणे इथं सर्प वगैरे अडवू शकतो, त्याच्यामुळे हा ट्रॅक करताना योग्य ती खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. शक्यतो अशा प्रकारचे शूज असेल तर घालून ते आलेलं कधीही चांगलं. आणि हिरव्या याच्यावरती सुद्धा सर्प असतात हिरव्या कलरचे आणि एकदम विषारी असतात ते. त्याच्यामुळे आपण ट्रॅक करत असताना झाडाला जास्त हात लावायचा नाही. सर्प जर असेल तर काय दिसून येत आणि चावलाला देखील कळत नाही. मित्रांनो, पुढे चालत आल्यानंतर आपल्याला असं एक स्टॉल दिसतंय बघ. स्टॉल आहे पण ॲक्च्युली आता थोडंसं आज आहे शुक्रवार, त्याच्या पब्लिक काय इकडे एवढं येत नाही, त्याच्या स्टॉलवर कोण नाही सध्या. शनिवार रविवार लोक भरपूर असल्यामुळे हा स्टॉल चालू असू शकतो. काही पब्लिक आलेली दिसते आपल्याला पुढून. दादा, किती वेळ लागतो वरती जायला? फक्त दोन तास? हो
कंटिन्यू गेला ना तुम्ही पाऊण एक तास.
हां, पाऊण तास.
थोडं मधात बघा हे आहे.
अच्छा अच्छा,
थोडं हळूहळू जाल, स्लिपरी आहे, आरामात जा, टेन्शन नका.
एक पाऊण तासात पोचेल.
हा, ट्राय करा, पण वॉटरफॉल वाला सेक्शन आहे, थोडं स्लिपरी आहे.
अच्छा अच्छा, ओके, thank you. हो हो हो, Shree Mangesh Kale सबस्क्राईब करा. आपण आता सध्या साधारण पंचवीस ते तीस टक्के आपण ट्रॅक केलेला आहे, पण खूप असा घाम येतो आपल्या, खूप असा चढ असा तीव्र आहे, त्याच्यामुळे दम लागतो भरपूर. आणि मस्त वातावरण शिरवाळ पडलं एकदम, पावसाचं वातावरण झालंय, थोडे पाऊस येऊ शकतो. आणि आपल्याला इथे एक गुफा दिसलेली आहे, म्हणजेच की पाण्याचं टाका आहे. गुफा तसं बोलू शकत नाही. या रोडनं आलो, इथं आपल्याला पाण्याचं टाका लागलं आणि इकडे आपल्याला पुढं जायचं आहे. असं छोटे छोटे धबधबे आहेत, पुढं जरा रिस्की आहे. आता मागाशी सांगितलेलं दादा दादानं असं सांगितलं की पुढं जरा रिस्की आहे, जरा जपून त्या पाण्याच्या तिथे पाण्याचा टाका आहे आणि पूर्णपणे भरलेला आहे बघा. आणि इथं असं शेंदूर लावलेलं आहे इथे, म्हणजे एक प्रकारची इथं खून करून ठेवलेली आहे. हे हिकून जायचं आपलं. इथे एकदम स्लिपरी शेवाळ झालं आहे बघा, इथं घसरण्याची शक्यता आहे, जपून पाय टाकून जायला लागतं, नाहीतर इकडे खाली जाण्याची शक्यता आहे. आता इथे एक रस्सी त्यांनी दिलेली आहे बघा, पुढे छोटीशी रस्सी लावली इथे सेफ्टीसाठी, त्याला पकडून जाऊया आपण पुढे. पूर्णपणे असा दगडा दगडाचा रोड आहे आणि जर ब्लक बाय चान्स पाऊस जास्त पडला तर इथून पाणी सुद्धा खूप येऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला वरती जायचं आहे, वरती गड आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे, त्याच्यानंतर लगेच खाली यायचं आहे. कारण की पाऊस जर जास्त पडला तर हा जो रोड आहे पूर्ण पाणी येऊ शकतं ह्या रोडवरतून.
खालची साईड बघू शकता रोडची. चला आता पुढे जाऊया, जास्त थांबाय नको आपल्याला. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आता, येत आहे हळूहळू, पब्लिक येते वरून. मित्रांनो बघू शकता हा जो बुरुज आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे बघा. हा रोड हा पूर्णपणे स्लिपरी आहे, त्याच्यामुळे योग्य ती काळजी घेऊन चढणं खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता पूर्णपणे तुम्ही पाठीमागची साईड कशी आहे ते. मित्रांनो आपण पूर्ण शंभर टक्के गड चढलेला आहे आणि इथे बाबा बसलेले आहेत विकायला. त्यांना हा बुरुज होता, ढासळ आहे का?
दरवाजा होता.
इथे दरवाजा होता पहिला, पण तो आता ढासळलेल्या अवस्थेत आहे. भारतीय पुरातत्व यांच्या अंडरखाली हा किल्ला येतो. पण इथं असा धबधबा झालेला आहे छोटा. काकडी वगैरे कशी आहे इथे? काकडी आणि मॅगी, चहा वगैरे. मॅगी वगैरे घेतली तर कितीला भेटतंय?
मॅगी पन्नास,
आणि चहा
चहा पंधरा.
पंधराला चहा, मॅगी पन्नासला. ठीक आहे रेट, म्हणजे त्यांना पण भरपूर खालून वरतीपर्यंत यायला लागतं त्यांना, त्या मानाने खूप चांगला रेट आहे. याच बेस इथं घेऊन येता का तुम्ही? त्यांची पण एक मेहनत आहे. चला आपण पुढे जाऊया. वरती आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला जायचं आणि असं फिरत फिरत विसापूर किल्ल्यावरती बघू आपल्याला काय काय बघायला भेटतंय व्ह्यू.
किल्ले विसापूर म्हणजेच की सबळगड म्हणून देखील याला ओळखलं जातं. याची उंची पस्तीसशे फूट एवढी आहे.
तर बघू शकता छोटे छोटे झरणे आहे, पाणी असं थोडं थोडं जातं आणि एकदम जन्नत की दुनिया. ये देखो पीछे मेरे पीछे देखो, पीछे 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 देखो, पीछे उधर देखो उधर, बहुत अच्छा अच्छा, बहुत खूप छान छान असा नजारा बघायला भेटतं. असं धुकं आलेलं आहे मस्त,
मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांनी हा किल्ला बांधलेला आहे. चार मार्च अठराशे अठरा रोजी हा विसापूर किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला.
स्वच्छ पाणी आहे, पिऊ पण शकतो पाणी, पावसाचं पाणी आहे.
सन अठराशे अठरामध्ये पेशव्यांच्या किल्ल्या कमी करताना लोहगडाची ताकद व मराठ्यांच्या राज्याचा खजिना म्हणून या विसापूर किल्ल्याची ख्याती होती. मित्रांनो, विसापूर किल्ला जिंकण्यासाठी इंग्रज सरकारने मोठा डावपेच रचला होता. त्याच्यामध्ये तीनशे ऐंशी युरोपियन सैन्य आणि आठशे स्थानिक सैन्यांची तुकडी कोकणातून मागवली होती.
कोकणामधून त्यांनी एक बेटरिंग ट्रेन चाकणच्या तोफखान्याने आणि इतर ब्रिटिश बटालियन सामील झालेले होते. इसवी सन चार मार्च अठराशे अठराला इंग्रज सरकारने अखेर हा किल्ला ताब्यामध्ये घेतला.
मित्रांनो, ही पार्किंग, हा व्ह्यू बघा. इकडे हे पूर्ण पावना डॅम वाटतोय मला. पावना डॅम आहे इकडे सगळा. तो लोहगड आहे बघा, लोहगड आहे. त्याचं हे पठार बघा, असं खूप मोठं असं पठार आहे गडावरती. जागा पाठीमागच्या साईडला देखील पठारच बघायला भेटतं आपल्याला. हा गड जर पूर्ण राऊंड मारायचा असेल ना तर वरती साधारणतः एक दीड तास तरी लागेल आपल्याला. त्यावेळेस आपला हा गड व्यवस्थित गोल प्रदक्षिणा मारून होईल. तसेच आपण सगळं बघू शकेल गडावर. तर इथे बघा काही बंदी वगैरे काहीच नाही आहे, डायरेक्ट इथून अशी दरी आहे खाली. वडीचं आमचं अनबॉक्सिंग चाललेलं आहे. मस्त भाकरवडी खायला आहे मित्रांनो. वाव, जाम भारी. ते खात्यावरून असे स्वच्छ नितळ नितळ हवा सुटली. माझं म्हणणं असं आहे की मुलं मुली येतात, बी एस सी येतात, त्यांनी व्यवस्थित आलं पाहिजे, त्यांनी व्यवस्थित गड बघितलं पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे त्याच्याविषयी. हा खूप खूप याचा इतिहास मोठा आहे. खूप काही गड जिंकण्यासाठी खूप जणांनी इथे धारा तीर्थ झालेले आहेत आणि खूप जणांची आहुती आहे. तर त्यासाठी मित्रांनो हे जे ठिकाण आहे पवित्र ठिकाण आहे. तर ह्या ठिकाणी कोण जे येतात त्यांनी काही वेगळे चाळे करू नये इथे येऊन, असंच मला वाटतं. कारण की मगाशी मी बघितलं तिथं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. पण हे करू नका मित्रांनो, अशी माझी विनंती आहे. कारण हे ठिकाण आहे एकदम पवित्र ठिकाण आहे. आणि हा असा पठार पठार आहे, एवढं पठार आहे की इथे हजारो लोक अशी हे करू शकतात, ॲट ए टाईम राहू शकतात, एवढी अशी जागा आहे वरती. आणि इकडे इकडल्या साईडला बघा असा छोटासा वगैरे आहे. आणि इकडे असं मस्त छानपैकी असं धुकं आलंय बघा, तिकडे धुकं धुकं येतंय जातंय. हा छान असं धुकं आलेलं आहे. तर चला आपण पुढे जाऊया. इथे बघू शकता धुकं आलंय पाठीमागे, पाऊस विथ धुका, पाऊस पण आलाय घेऊन धुकं बघा जबरदस्त. इथे एक तोप बघायला भेटते आपल्याला. पलीकडे एक मोठी तोप आहे आणि अलीकडे एक छोटी तोप आहे. आणि बघू शकता आता गडावरचं वातावरण क्षणाक्षणाला चेंज होत आहे. आता धुक्याचं वातावरण आलंय जरा, मगाशी जो होतं क्लिअर झालं, आता परत धुकं आलंय. हे काय इथनं एक वाट आहे मला वाटतं, हे जी वाट आहे ना भाजे बिजेला जात असेल. हे बघ एक्सप्रेस हायवे, तो एक्सप्रेस हायवे बघ दिसलं. हा हा भाजे गावाच्या तिथनं हे मळवली वगैरे तिकडे हा दोन तासाचा ट्रॅक असेल मला वाटतं. लोक इथनं चालत हो, दिसली का?
जोरचा पाऊस आलेला आहे, खूप खूप जोरात पाऊस आलेला आहे, बघू शकता. भिजलोय जाम आता खूप. मोबाईल मी आता ठेवतोय खरा खिशामध्ये. बुरुज बघू शकता, हे तटबंदी, अशा प्रकारचा हा व्ह्यू नजारा बघू शकता तुम्ही. छान असं वातावरण आहे आणि आपण चाललोय लोहगड टोकाकडे. चला, व्ह्यू बघू शकता, खतरनाक आहे. खोल खोली साधारणतः हे हजार मीटरच्या आसपास असेल ही खोली, आहे का ना? हळूहळू फिरतात हे बघितलं तर. ही खालची वाडी आहे बघा, तिथं आपण आपली गाडी पार्किंग केलेली आहे बघा. मला वाटतं आपण सगळ्यांनी आपल्या सह्याद्रीमध्ये भटकण्यासाठी महिन्यातून एकदा किंवा दोनदा तरी बाहेर पडावं. आपली कशी सह्याद्री आहे ते जवळ जाऊन बघावं, असं तर मला एकंदरीत वाटतं. आपले गड किल्ले कसे आहेत ते आपण जवळ जाऊन बघावे, पुस्तकात देखील वाचावेत. तर हे आपण लोहगड टोकाला इथं आलेलो आहे, बघू शकता लोहगड. खेकड्याने बिळे केलेत बघा इथं. इथं तलाव आहेत बघा दोन, इथे एक आहे, इथे एक. पाणी बघा स्वच्छ एकदम क्लीन आहे. महाराजांच्या काळात हे पाणी आहे ते मला वाटतं वापरण्यासाठी, पिण्यासाठी वगैरे वापरलं जात असावं. हे तलाव आहे, मोठी अशी तटबंदी आहे पूर्ण. मित्रांनो, आपण आता उत्तर साईडला आलेलो आहे. उत्तर साईडला हे आपण बघू शकता, अशी मोठी अशी तटबंदी आपल्याला एकदम भक्कम अशा प्रकारची दिसून येते. म्हणजे इकडून जर मुघलांनी हा हल्ला केला तर त्यासाठी इथे तोफा गोळा सोडण्यासाठी हे सुद्धा आहे तिथे बघा, देखरेखीसाठी अशी तर हे केलेले होलं पाडलेले आहे. आणि म्हणजे इथून नजर अशी ठेवली जात होते लोहगडवरती. ज्यावेळेस हल्ला होत होता त्यावेळेस इथूनच नजर ठेवली जात. हे बघू शकता इथून लोहगड आपल्याला पाहू शकता, लोहगड. आणि तो रस्ता आहे पूर्ण, तो रस्ता पुढेच तिकडेच याच्याकडे जातो, आपला लोणावळ्याकडे जातो तो. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला इथं मारुतीचं मंदिर भेटलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली हे बघा छानशी बजरंगबलींची मूर्ती इथं.
उचलता उतरताना जाम बेकार कसरत आहे. बघा कसं चाललाय मग मित्र.
मित्रांनो, हा किल्ला कंप्लीट आपण वीस मिनिटामध्ये खाली उतरलेलो आहे. चढायला चाळीस मिनटं एवढे लागतात आणि उतरायला वीस मिनिटात उतरले आपण नॉनस्टॉप. फक्त उतरताना थोडा रिस्क आहे, कारण की शेवळ बिवळ साचलेले थोडंसं ह्याच्यावरती दगडावर, तर त्याच्यामुळं जपून पाय टाकायला लागतो आपल्या. आणि पूर्ण घामाघूम झालेलं बघू शकतो. आता दोनच मिनिटामध्ये आपण पोहोचतोय पार्किंगच्या इथे, म्हणजे साधारणतः. तर हा जो ट्रॅक आहे तो मालेवाडीतून स्टार्ट झालेला आहे आणि इथं मालेवाडीमध्ये हा जो आहे तो अर्धा तास, मालेवाडी हे ठिकाण आणि आपण इथं गाडी पार्क केलेली विसावा आहे इथे. तर इथं आपण गाडी पार्क करून हा ट्रॅक केलेला आहे पूर्ण. लक्षात ठेवा, मालेवाडी गाव आहे, लोकेशन टाकू शकता मालेवाडी. ओके, चला मित्रांनो, हा होता एवढाच व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोण नवीन आलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चलो टाटा, बाय बाय.